के के का सरकार कुठे कथाट सापडलेलं आहे काय तर तोडगा काय काढणार आहे सरकार नाही आता प्रत्येक धोनीच्या संदर्भामध्ये जे विषय आहेत याच्या बाबतीमध्ये सरकार सरकारच्या सर्व विचारविनिमय सुरू आहे ते सुरू आहे मला वाटतं लक्ष्मण हाकेंनी आता त्यांच्या उपोषणही स्थगित केलेलं आहे तर मला वाटतं मार्ग मार निघेल म्हणजे दोन्ही बाजूंना शेवटी मराठा आरक्षणाचा मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे तितकाच महत्वाचं ओबीसीच्या मागण्याचं सुद्धा भरपडून आहे आरक्षणामध्ये आपण आतापर्यंत एक एक समाजाला असं सांगितलेलं की मुस्लिम समाजाला आंदोलन हे आता भरकडत चाललेले आहे त्याच गांभीर्य कमी झालेलं आहे आपल्या सरकारनं आमच्या सरकारनं दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिल्याचा था निर्णय झाला सभागृहात एकमुखी निर्णय झाला आज एकमुखी निर्णय झाल्याच्या नंतरही आज विरोधी पक्ष एक वेगळी भूमिका मांडत आहे जागा वाटपाचं काय ठरलेलं आहे व्हायरस झालेले आहेत भाजपला एकशे पंचावन्न जागा साठ जागा शिवसेनेला आणि पाच पक्ष पक्ष श्रेष्ठीचा निर्णय करतील पाच वाजता या पाच वाजता दरंगेंच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे सरंगे आम्ही सुद्धा मराठा समाजासाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत त्यामुळे मागे म्हटलं होतं की म्हणून जरांगीम म्हणजे मराठा समाज नाही ना बाकी या समाजासाठी काम करणारे लोक का भरपूर आहेत आम्ही तर प्रत्यक्ष ग्राउंडवर काम करणारे कार्यकर्ते आहोत आहे की नाही त्याच्याबद्दल कुठे आक्षेप कोणाचा परंतु उमेदवार होता त्यांनी कार्यकर्त्यांचा इतका आग्रह होता की आम्ही काम केल्यानंतरही जर असे निकालत असतील म्हणून त्या आग्रहासो त्यांनी तो निर्णय केलेला आहे